लांजा तालुक्यातील पूर्व भागातील प्रभानवल्ली खोरनिनको गावचे ग्रामदैवत आदिष्टी देवी मंदिरात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्य असलेल्या या शिमगोत्सवात 100 वर्षानंतरही परंपरागत उत्सव साजरा करण्यात येतो. काल या ठिकाणी रंगपंचमी निमित्ताने 5 पालखी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी भक्तांनी पालखी खेळवण्याचा आनंद घेतला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी या सोहळ्याला पाहण्यासाठी अलोट गर्दी पाहायला मिळाली.
आमच्या प्रभानवल्ली खोरनिनको गावचं ग्रामदैवत अधिष्ठी हे होळीपासून पाचव्या दिवशी रंगपंचमी दिवशी जत्रोत्सव साजरा केला जातो. आमचीच असलेली पाच ग्रामदेवता श्रीदेवी अधिष्ठी, श्रीदेवी लक्ष्मी मंकाळ, श्रीदेवी वाघजाई, श्रीदेवी निनको आणि देव उमरेश्वर अशा या पाच पालखींची भेट या ठिकाणी होते. ही परंपरा 100 वर्षापासून अखंडितपणे चालू आहे. पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ भाविक अगदी उत्साहाने या जत्रेउत्सवाकरता येतात आणि कधीही या जत्रेमध्ये असा कुठचे वाईट प्रसंग घडले नाही. नवसाला पावणारी देवी म्हणून तिचं नावच अधिष्ठी आदिमाता. ज्या अडचणी ना येतात त्या ती दूर करते, अडचणी दूर करते आणि नवसाला पावणारी तिची ख्याती आहे. या दिवशी पंचमी दिवशी होळीनिमित्त आलेले सर्व भाविक इथे आनंदाने येतात. एकामेकाच्या गळ्यात गळा घालून आम्ही आनंद साजरा करत असतो. आज पाच पालख्या नाचवत असताना प्रत्येकाच्या भावना या वेगळ्या असतात. एक निसर्गरम्य इतिहासात पावन असलेला हा प्रभावल्ली खोरनिनको गाव शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला. संभाजी महाराजांना सुभा म्हणून हा प्रभावली गाव दिलेला. तेव्हापासून या पालख्यांची जत्रोत्सव आनंदाने साजरा केला जातो.